नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. अमरावती जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा साईनगर स्टॉपवर साईनगर परिवारातर्फे जंगी स्वागत व सत्कार. Vidarbh Raj तीन पाच आठ ग्राउंड रिपोर्ट. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की, अमरावती जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचा जाहीर नागरी सत्कार दिनांक एकवीस जून रोजी शुक्रवारला कृषी उत्पन्न बाजार समिती दर्यापूर येथे आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त अमरावतीवरून खासदार दर्यापूरला येत असताना त्यांच्यासोबतच बळवंत वानखडे यांची खासदारकी खेचून आणण्यात यश संपादित करणाऱ्या यशोमती अर्थात माजी पालकमंत्री तथा तिवसा मतदारसंघाच्या विद्यमान आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष बबलू उर्फ अनिरुद्ध देशमुख व दर्यापूर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकळे यांना साईनगर परिवारातर्फे साईनगर स्टॉपवरच थांबवून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. या प्रसंगी साईनगर परिवारातर्फे आयोजित या छोटेखानी कार्यक्रमाला नितीन गावंडे, सौ गावंडे मॅडम, शरद ठाकरे व सौ सुनीता शरद ठाकरे, निळकंठ साखरे, सौ साखरे मॅडम, सुनील पुरी, विनोद वाघपांजर, गोलू धुर्वे, सोनू वानखडे, किशोर वसुकर, रमेशराव होले, अजय सोनटक्के, रावसाहेब तायडे, नंदू पाटील वैराळे, राजूभाऊ पुंडकर, अनिरुद्ध वानखडे, रमेशराव कुटेमाटे आदींसह साईनगर येथील ज्येष्ठ कार्यकर्ते उपस्थित होते.
अमरावती जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखडे यांचं इथं आगमन झालं आहे. त्यांचं स्वागत साईनगरचे नितीनभाऊ गावंडे, राजूभाऊ देशमुख, ताईसाहेब हे करीत आहेत.
साईनगर युवा मित्र मंडळ, मेयर प्रतिष्ठान, भोलेनाथ प्रतिष्ठान, साईनगर युवक परिश्रम मंडळ या सर्वांच्या वतीनं साईनगरच्या टॉपर नवनिर्वाचित खासदार बळवंत.
नेमका संदर्भ म्हणजे सर्वांनाच माहीत आहे की आता आता आपल्या अमरावती लोकसभा निवडणूक झाली आणि सर्वांच्या सुपरिचित दर्यापूर मतदारसंघाचे लाडके आमदार अति अतिशय अटीतटीच्या चुरशीच्या लढाईत निवडून आले, त्याबद्दल संपूर्ण जिल्ह्यात त्यांचा सत्कार होत आहे. आज त्या निमित्ताने आपल्या इथं दर्यापूर काँग्रेस कमिटी आणि कॉटन मार्केट या संयुक्त विद्यमाने सत्कार आहे आणि त्याचाच सत्कार म्हणून आम्ही साईनगरवासियांकडून या ठिकाणी.
आपल्या जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार सन्माननीय बळवंत भाऊ वानखडे यांचा निवडून आल्याबद्दल सगळ्या इकडे सत्कार चालू आहे आणि जनशक्ती पुढे त्यांची आर्थिक शक्ती हरलेली आहे, त्याचा विजयोत्सव आणि त्यांचा सत्कार हा साईनगरवासियांकडून होणे गरजेचं होतं. कारण साईनगरमध्ये आधी भाऊंनी पण आमदार असताना कोटी रुपयाचे कामं टाकले आणि येणाऱ्या काळात साईनगरचा विकास विकासात्मक भूमिकेतून भाऊचा सत्कार होणे गरजेचं होतं आणि येणाऱ्या काळात भाऊचं लक्ष किंवा विधानसभा आहे, पुढे नगर परिषद आहे, त्या अनुषंगानं आज हा सत्कार साई नगर साई परिवार यांच्याकडून यथोचित सरांचा भाऊचा सत्कार करणं आवश्यक होतं, त्या कारणाने त्यांचा सत्कार करण्यात आला.
लोकसभेचे अधिकृत उमेदवार, अम, नवनिर्वाचित खासदार, अमरावती जिल्ह्याचे नवनिर्वाचित खा खासदार आदरणीय अ, बळवंतभाऊ वानखडे हे अ, अम, आम- त्यांच्या या सत्कारासाठी आम्ही इथे जुळलेले आहोत. आ- आ- बळवंतभाऊ आदरणीय बळवंतभाऊ वानखडे यांचा प्रवास हा गल्ली ते दिल्ली आहे. त्यांनी स्टेप बाय स्टेप सदस्य, ग्रामपंचायत सदस्य ते आज अम, जिल्ह्याचे खासदारपर्यंत त्यांनी स्टेप बाय स्टेप ते गेलेले आहेत आणि आम्हाला आम्हाला खूप स्वाभिमान आहे. असेच खासदार आमच्या जिल्ह्याला पाहिजे होते आणि त्या सत्कारानिमित्त आम्ही ते जमलेलो आहोत.
समजतो की गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून अमरावती जिल्ह्याला आणि विशेष म्हणजे दर्यापूर तालुक्याला खासदार लाभलेला नाही. त्याचं कारण असं की दर्यापूर तालुक्याचा जो खासदार होते, एक तर दादासाहेब गवई राज्यपाल झाले आणि प्रतिभाताई पाटील जेव्हा अमरावतीच्या आणि दर्यापूरमधल्याच जेव्हा खास राष्ट्रपती झाल्या, असंच आम्हाला बळवंत भाऊच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. त्यांनाही एखाद्या भविष्यात कधीतरी मोठं केंद्रीय मंत्रिपद मिळावं आणि मोठ्या पदावर जावेत अशी मी साईनगर वासियांचे वतीने व दर्यापूर तालुक्याच्या वतीने अपेक्षा करतो. जय हिंद.
गेल्या पंचवीस वर्षापासून हा दर्यापूर अमरावती लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेससाठी वंचित होता, परंतु यावर्षी आम्हाला दर्यापूरमधून शेतकऱ्यांचा नेता म्हणून आमचे लाडके खासदार बळवंतरावजी वानखडे यांची निवड झाली. आम्ही आमच्या साई परिवारातर्फे आणि दर्यापूरवासियातर्फे आणि जिल्ह्यातर्फे आम्ही त्यांचं स्वागत करतो. त्यांचं स्वागत करणं हे आम्हाला आवश्यक होतं, कारण या जिल्ह्यामध्ये धनशक्तीचा संचय झाला होता आणि प्रत्येकाला विकत घेण्याचा प्रयत्न झाला होता आणि यांच्या विरुद्ध आम्ही सर्वसामान्यांनी लढा दिला आणि आम्ही भाऊंचा विजय सुकूर केला, हेच आम्हाला एक आनंद झालेला आहे. म्हणून आम्ही या साईनगरवासियांनी ह्या भाऊंचा सत्कार या ठिकाणी यथोचित केला, हे आमचं भाग्य.